नृसिंहवाडी औरवाड पुलावर गुरुवारी रात्री विचित्र अपघात झाला. भरधाव वेगातील एका चारचाकी गाडीनं तीन दुचाकी स्वारांना ठोकरलं. त्यामध्ये गौरवाडमधील चौघे जण गंभीर जखमी झाले.
कुरुंदवाडमधील कार्तिक बलवान कन्स्ट्रक्शनच्या मालकीची इर्टिगा गाडी औरवाडकडून कुरुंदवाडच्या दिशेनं भरधाव वेगानं निघाली होती. गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास नृसिंहवाडी औरवाड पुलावर या गाडीचा अपघात झाला. भरधाव वेगानं निघालेल्या इर्टिगानं समोरून येणाऱ्या तीन दुचाकीस्वारांना धडक दिली. चालक योगेश बावडेकरचा ताबा सुटल्यानं हा अपघात झाला. एका मागोमाग एक तीन दुचाकींना जोराची धडक दिल्यानं तिघे जण जखमी झाले. अपघातानंतर जमाव जमला आणि इर्टिगाचा चालक आणि त्याच्या सोबत असणारे आणखी चौघे जण पळून गेले. नृसिंहवाडी गावच्या हद्दीतील झेंडा कट्ट्याला ही गाडी धडकल्यानं पुढील अनर्थ टळला. या अपघातात गौरवाडमधील संतोष कांबळे, कार्तिक कांबळे, रोहित भोसले, माणिक कांबळे हे चौघे जण गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं सांगलीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान औरवाड मार्गावर प्रचंड वर्दळ वाढली आहे. नृसिंहवाडीतील मरगुबाई चौकात तर दुचाकी स्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे पोलिसांनी वाहतुकीच्या नियोजनासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे.